असलं नाही पाहिजे कोणत्याच पत्रकारांना. म्हणून त्याच्या त्याच्यानुसार मी नेहमी असं वागत असतो की माझी कोणती बातमी म्हणा किंवा कोणतंही स्टेटमेंट हे एका कोण्या पक्षाशी संबंधित नसतेच. त्याच्यामुळे आपण काय पत्रकार म्हणजे तिसरी आख आहे, तिसरी आख आहे तर तिसरी आख आपण दाखवून द्यायची.
पण मला सांगा, मला एक सांगा, पत्रकार जर तिसरी आग आहे तर सत्यता जिथपर्यंत तुम्ही मांडत ना,
म्हणजे पत्रकार तिसरी आख म्हणजे पत्रकार पत्रकार तिसरी आख दाखवणार आहे का?
अरे बरोबर आहे ना, मला सत्यता मला एक सांगा, ते बाजू घेताना दोन्ही साईड सेम ठेवून राहिले.
एवढे म्हणजे पत्रकार पत्रकार
माझं असं म्हणणं नाही, गजानन दादाच्या मनात जे आहे ते ते बोलले, त्यांनी त्यांचं विश्लेषण ज्या प्रकारे केलं ते प्रत्येकाला प्रत्येकाचा विचार मांडण्याचे मत आहेत. पण तुम्ही पत्रकारिता करताना समतोलपणा म्हणजे दुसऱ्याला राग नाही आला पाहिजे. माझे काही सुधाकर पाटील जवळचे नाहीत आणि माझे की प्रकाश पाटील जवळचे नाहीत. मी तर म्हणतो हे दोघे भाऊ हटा, तिसरी बरोबर जरा झम्मा द्यायला असता का नाही, हे दोघे घरी गेले असते. याचे मले की त्याचं घेणं नाही, ते ते माझ्या जवळचे नाहीत, हे माझ्या जवळचे नाहीत. पण पत्रकारांना समतोल,
दादा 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 मी पहिले थांबतो. आपण पत्रकार म्हणून आलेलो आहोत, राजकारणी म्हणून नाही आलेलो.
हो ना, पत्रकारी सांगू ना, पत्रकारांना असं करायला पाहिजे का?
तिसरी आख म्हणजे काय की आपण आता खाली इथं उभा आहो आणि झाडावरून एखादा पक्षी जर पाहून आला आहे तर तो जे पाहते ना सत्य, ते त्याला म्हणतात तिसरी आख. म्हणजे आपण काय करायचं की या दर्यापूरमध्ये असणाऱ्या राजकीय सगळ्या पक्षांमध्ये अंतर्गत काय कलह सुरू आहे किंवा यांचं काय होणार आहे याचा थोडाफार अंदाज पत्रकारांना सगळ्यात पहिले येते. आणि.